दिल्लीचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनलेल्या अरविंद केजरीवालांना गुरुवारी रात्री ईडीकडून अटक झाली आणि आपकडून दिल्लीसह संपूर्ण देशभरात त्यांच्या अटकेविरोधात आंदोलनं, निदर्शनं झाली. केजरीवालांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नाही आणि पीएमएलए कोर्टाकडून जामीन मिळाला नाही तर त्यांना तुरुंगात जावं लागेल आणि तसं झाल्यास अरविंद केजरीवाल तुरुंगातून सरकार चालवणारे पहिले मुख्यमंत्री ठरतील. केजरीवालांना ईडीकडून का अटक झाली आणि काय आहे कथित दारू धोरण घोटाळा प्रकरण? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. सर्वात आधी दिल्लीतील कथित दारू धोरण घोटाळा प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिल्लीत केजरीवाल सरकारकडून नोव्हेंबर 2021 मध्ये दारू धोरण अंमलात. महसूल वाढवणं, दारू माफियांचा प्रभाव कमी करणं, ग्राहकांची सोय आणि दारूचा काळा बाजार रोखणं हे धोरणाचं मुख्य उद्दिष्ट. या धोरणामुळे दारूची सरकारी दुकानं बंद होऊन सरकारकडून खाजगी परवाने जारी. दारू पिण्याचं वय 25 वरून 21 वर आणण्यात आलं. दारूतून मिळणाऱ्या महसुलात 27% वाढ, महसूल 8,900 कोटींवर. या धोरणामुळे मालकांना मिळाली दारूचा दर ठरवण्याची मुभा. MRP वर सूट तसेच सर्व दुकानं पहाटे 3 वाजेपर्यंत उघडी ठेवण्याची मुभा. होम डिलिव्हरीचा पर्याय. परिणामी दारू विक्रेत्यांकडून ग्राहकांना देण्यात आली सूट, एकावर एक बाटली फ्री. दिल्ली सरकारच्या या दारू धोरणावर सीबीआयनं गेल्या एप्रिलमध्ये केजरीवालांची चौकशी केली. सीबीआयच्या FIR मध्ये केजरीवाल यांना आरोपी करण्यात आलं नाही. मात्र आता या प्रकरणी ईडीनं केजरीवाल यांना समन्स बजावलं. ईडीनं केजरीवाल यांना बजावलेल्या समन्समध्ये या प्रकरणात 338 कोटी रुपयांच्या मनी ट्रेलचे पुरावे असल्याचं म्हटलंय. याच प्रकरणात आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन, माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि खासदार संजय सिंह यांना याआधीच अटक करण्यात आली आहे. आता मुख्यमंत्री केजरीवालच जर तुरुंगात गेले तर दिल्लीतलं सरकार कसं चालवलं जाईल हा प्रश्न उपस्थित झालाय. केजरीवालांच्या अनुपस्थितीत आम आदमी पक्षाला सक्षम नेतृत्व शोधून पक्ष आणि दिल्ली सरकार चालवावं लागेल. लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत. पहिल्या टप्प्यातील मतदानासाठीच्या निवडणूक कार्यक्रमास सुरुवात झाली आहे. अशावेळी अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानं आम आदमी पक्षासमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. आम आदमी पक्ष दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि गुजरात या 4 राज्यांमध्ये निवडणुकीनिमित्त प्रचार मोहीम सुरू करणार होता. या प्रचाराचे स्टार प्रचारक दस्तूर खुद्द अरविंद केजरीवालच होते. अरविंद केजरीवाल यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल, दिल्ली मंत्री आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांच्यातील एकाकडे नेतृत्व सोपवलं जाऊ शकतं.
काही झालं तरी अरविंद केजरीवाल मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार नाहीत असं आतिशी आणि सोमनाथ भारती यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. गरज भासल्यास अरविंद केजरीवाल तुरुंगातून सरकार चालवतील. कुठलाही कायदा तुरुंगातून सरकार चालवण्यास बंधन आणत नाही, कारण त्यांना शिक्षा झालेली नाहीये. केजरीवाल मुख्यमंत्री होते, आहेत आणि राहतील असंही आतिशी यांनी म्हटलंय. केजरीवालांच्या अटकेच्या निषेधार्थ आपकडून दिल्लीसह महाराष्ट्र आणि देशभरात आंदोलनं सुरू झाली आहेत. काही ठिकाणी आपच्या कार्यकर्त्यांना ताब्यातही घेण्यात आलंय. काँग्रेससह विविध पक्षांच्या नेत्यांनीही केजरीवालांच्या अटकेबाबत निषेध नोंदवलाय. मात्र केजरीवाल एकेकाळी ज्यांना गुरुस्थानी मानायचे ते ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केजरीवालांवर टीका केली आहे. कधीकाळी आम्ही दोघे दारू आणि भ्रष्टाचाराविरोधात एकत्र होतो. आज तो स्वतः दारू धोरण बनवत होता. अरविंदनं कधीच माझं ऐकलं नाही याचं मला दुःख आहे असं अण्णा हजारेंनी म्हटलंय. आता प्रश्न असा पडला आहे की केजरीवालांना तुरुंगात जावं लागलं तर सरकार कसं आणि कोण चालवणार? का केजरीवाल तुरुंगातून सरकार चालवणार? बरं, कायद्याच्या दृष्टिकोनातून बघता तुरुंगातून सरकार चालवता येऊ शकतं का? केजरीवालांना अटक झाल्यानंतर आपच्या नेत्यांनी ते राजीनामा देणार नसल्याचं याआधीच स्पष्ट केलंय. केजरीवाल तुरुंगातूनच सरकार चालवतील असंही या नेत्यांनी म्हटलंय. काही दिवसांपूर्वीच झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ईडीनं अटक केली होती, पण त्यांनी अटकेपूर्वीच मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. केजरीवाल मात्र अजूनही मुख्यमंत्री आहेत. ते तुरुंगातून सरकार चालवतील. कोणताही नियम त्यांना असं करण्यापासून रोखू शकत नाही. त्यांना केवळ अटक झाली आहे, ते दोषी ठरवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे तुरुंगात असले तरी ते दिल्लीचे मुख्यमंत्री राहतील असं आपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आतापर्यंतच्या देशाच्या इतिहासात कोणत्याही मुख्यमंत्र्यांना पदावर असताना अटक झालेली नाहीये. त्यामुळे तुरुंगातून सरकार चालवण्याचा प्रश्नच उद्भवला नाहीये. तुरुंगातून सरकार चालवणं अतार्किक वाटत असलं तरी त्याबाबत कोणताही कायदा किंवा नियम नाहीये. मुख्यमंत्र्यांना तुरुंगातून सरकार चालवण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार तुरुंगातून निवडणूक लढता येऊ शकते. आमदार खासदारकी शाबूत राहते. त्यांना एखाद्या प्रकरणात 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झाल्यास कायद्यानुसार हे पद जाऊही शकते. मात्र तुरुंगात असताना त्यांचे विशेषाधिकार संपून जातात. त्यांना कोणतीही विशेष सुविधा मिळू शकत नाही. इतर कैद्यांप्रमाणेच तुरुंगातील नियमांचं पालन करावं लागतं. केजरीवाल यांनी तुरुंगातून सरकार चालवायचं ठरवलं तरी त्यांच्यासाठी ते कठीण असेल. त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. फायलींवर स्वाक्षऱ्यांसाठी किंवा विधानसभेत हजर राहण्यासाठी न्यायालयाची परवानगी घ्यावी लागेल. मंत्रिमंडळाच्या किंवा इतर बैठकांना हजर राहता येणार नाही. अशावेळी निर्णय प्रक्रियेत अडथळे येऊ शकतात. त्यामुळे कामकाजाचा डोलाराच कोसळू शकतो.
केजरीवालांच्या इच्छेशिवाय त्यांना पदावरून हटवलंही जाऊ शकत नाही. तसंच त्यांना हटवण्यासाठी विधानसभेत अविश्वास प्रस्ताव आणावा लागेल. पण सध्या दिल्ली विधानसभेत 70 पैकी 62 आमदार तर आपचेच आहेत, त्यामुळे हा प्रस्ताव मंजूर होणार नाही. त्यामुळे त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला तर आणि तरच आपच्या इतर नेत्यांकडे मुख्यमंत्रीपद येऊ शकतं, अन्यथा केजरीवालच मुख्यमंत्री म्हणून काम करू शकतात. त्यामुळे तुरुंगात जावं लागूनही केजरीवालच मुख्यमंत्रीपदी कायम राहिले तर तुरुंगातून सरकार चालवणारे ते बहुधा पहिले मुख्यमंत्री ठरतील. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.